हॅलो गाईड, नमस्कार, welcome back to my channel. तर मित्रांनो, या ठिकाणी YouTubeने दिला पैसे कमवण्याचा मार्ग. नवीन क्रिएटरांसाठी ही सुवर्ण संधी आहे. नवीन क्रिएटरांची मजाच मजा आहे. नवीन क्रिएटर या ठिकाणी त्यांना जर हे फीचर मिळाले असेल या ठिकाणी, तर या फीचरमध्ये अशी सांगितलेली आहे, stand out advertisers for opportunity to earn. म्हणजेच नवीन क्रिएटरांना YouTube एक नवीन अपॉर्च्युनिटी देत आहे. जास्तीत जास्त पैसे कसे कमवावे हे YouTubeने सर्व क्रिएटरांना त्यांच्या चॅनलवर अशा प्रकारे एक नवीन ॲप पाठवलेले आहे. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांचा गैरसमज झालेला आहे की हे फीचरचा काय फायदा आहे, हे फीचर ऑन करायचे की नाही करायचे, हे बऱ्याच लोकांना कळत नाही आणि मोठे क्रिएटर काहीही सांगत नाहीत. त्यांना वाटतंय की या लोकांना जर सांगितलं तर यांचे चॅनल सुद्धा ग्रो होणार, त्यांचे चॅनल सुद्धा मॉनिटाईज होणार आणि हे असेच रील्स कॉन्टॅक्टमध्ये किंवा स्ट्राईकमध्ये असे फसून राहिलेले पाहिजे नवीन क्रिएटर. त्यामुळे कोणी खरी माहिती देत नाही. तर मित्रांनो, YouTubeने हे फीचर या ठिकाणी असे दिलेले आहे, सर्वांच्या चॅनलवर दिलेले आहे. या चॅनलचा अर्थ असा आहे की तुम्ही YouTube आपल्या चॅनलला, आपले चॅनल मॉनिटाईज हो किंवा नाही हो, पुढे आपण बघूया काय ते. तर YouTube आपल्या चॅनलला एक ॲडव्हर्टायझर्स यांना आपले चॅनलचा सगळा डेटा देणार आहे, म्हणजे जेणेकरून आपण जास्तीत जास्त या फीचरच्या तर्फे अर्निंग करू शकू. तर याचा मित्रांनो, या फीचरचा छोट्या क्रिएटरांना सुद्धा खूप, सगळ्याच क्रिएटरांना असे वाटते की आपला चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, हे एक आपलं स्वप्न असते.
आणि फायदा आहे.
परंतु मित्रांनो, हे फीचर जर आपल्याला ऑन करायचे असेल तर त्यासाठी YouTubeचा काही क्रायटेरिया आहे. तर YouTubeचा असा क्रायटेरिया आहे मित्रांनो की, तर मित्रांनो, YouTubeनं हे नवीन फीचर या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे फीचरचा वापर आपण कसा करायचा, हे फीचर ऑन कसं करायचं, यावर क्लिक केल्याच्या नंतर काय होतं, तर यावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपली सगळी माहिती त्या ॲडव्हर्टायझर जे आहेत त्या ॲडव्हर्टायझरकडे ही आपली माहिती जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे YouTubeने दिलेले एक चांगलं फीचर आहे, नवीन क्रिएटरांना त्याचा खूपच फायदा होऊ शकतो. तर आपण जास्तीत जास्त या फीचरमुळे आपण जास्तीत जास्त पैसे कमवू शकतो. परंतु मित्रांनो, हे फीचर चॅनलवर हे फीचर आलेलं आहे मित्रांनो, त्यांचे चॅनल तुम्ही टेन्शन फ्री राहा, त्यांचे चॅनल आज नाही उद्या नाही कधी एखाद्या महिन्यात तरी तुमचे चॅनल मॉनिटाईज जरूर होणार.
ज्यांचे आहे.
परंतु मित्रांनो, हे फीचर जर आलेच नसेल तर काही फायदा नाही. परंतु YouTubeने सर्वांना हे ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झाले त्यांना सुद्धा आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज नाही झाले त्यांना सुद्धा हे फीचर त्यांनी पाठवलेलं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, YouTube आपले ब्रँडची कॉन्टॅक्ट करायची गरज नाही.
स्वतः
YouTube हे स्वतः ॲडव्हर्टायझरना त्या ब्रँड सोबत आपला व्हिडिओ त्यांच्याशी शेअर करणार आहे. परंतु त्यासाठी मित्रांनो आपल्याला डबल काम करावे लागेल. आपल्याला कोणते डबल काम करावं लागेल म्हणजे मित्रांनो, आपण जर एक व्हिडिओ अगोदर टाकत असो तर आता आपल्याला 2 व्हिडिओ एका दिवसाला टाकावं लागतील. जे शॉर्ट क्रिएटर आहे त्यांना ते जर एका दिवसाला एक टाकत असतील तर आता त्याच्या डबल ना 4, 3, 4 एका दिवसाला शॉर्ट व्हिडिओ टाका, जेणेकरून आपल्या चॅनलवर व्ह्यूज जास्त येतील आणि आपल्या चॅनलवर व्ह्यूज जास्त आले तर आपला चॅनल मॉनिटाईज सुद्धा लवकर होईल आणि ह्या फीचरचा आपण जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतो. म्हणजे थोडक्यात हे फीचर जे आहे मित्रांनो, जे चॅनल मॉनिटाईज झालेले आहे अशाच लोकांना हेच लोक इनेबल करू शकतात. त्यासाठी मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त मेहनत घ्या, आपल्या चॅनलवर आपले व्ह्यूज वाढा आणि जास्तीत जास्त व्ह्यूज वाढवल्याच्या नंतर मॉनिटाईज होईल आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर आपण डबल टिबल 4 गुणा जास्त आपण कमाई करू शकतो ह्या फीचरमुळे.
चॅनेल आपले
तर त्यासाठी आजच मित्रांनो तुम्ही कामाला लागा आणि ज्या ठिकाणी एक व्हिडिओ टाकता त्या ठिकाणी 2, 3 असे व्हिडिओ टाका, जेणेकरून आपले व्हिडिओ रँकमध्ये येणार, आपला व्हिडिओ व्हायरल होणार आणि आपल्याला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळणार. आणि जास्त व्ह्यूज भेटले म्हणजे मित्रांनो आपले चॅनेल काय होणार, मॉनिटाईज होणार. तर मित्रांनो म्हणून आजच तुम्ही कामाला लागा आणि आपला स्वतःचा फेस कॅम व्हिडिओ बनवा, जेणेकरून आपल्या चॅनलला कुठलाच रियूज कॉन्टॅक्ट येणार नाही, स्ट्राईक येणार नाही. तर फेस कॅम आपण स्वतः जर बनवलं तर आपल्या चॅनलला बरेच व्ह्यू येणार, आपले चॅनल ग्रो होणार. आणि आपण जर AI दाखवता जर आपण अपलोड केले मित्रांनो तर आपले चॅनल मॉनिटाईज होणार नाही.
आपला फेस सारखे.
त्यासाठी तुम्ही मेहनत करा, स्वतःचे व्हिडिओ टाका आणि फेस कॅम व्हिडिओ बनवा, जेणेकरून आपला त्यासाठी कॉन्टेंट सुद्धा चांगला वापरा, जेणेकरून आपला चॅनेल मॉनिटाईज होईल. व हे फीचर जे आहे या ठिकाणी हे फीचरचा आपण जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतो. मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी हे या फीचरची माहिती दिलेली आहे. Stand out advertiser for opportunity to earn, म्हणजे नवीन क्रिएटरांना आपला चॅनेल लवकरात लवकर मॉनिटाईज करून ते जास्तीत जास्त या YouTubeच्या ब्रँडकडून जास्तीत जास्त कसे पैसे कमवू शकतात ही अपॉर्च्युनिटी या ठिकाणी YouTubeनं दिलेली आहे. मित्रांनो आज एवढेच, बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.